हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण भाऊ बहिणींनो? शिवण्या बाटली भरून आणाय गेलती पाण्याची. जेवण करताना पाणी पियाला. पिया करते अभ्यास.
मम्मी, किती बाटल्या?
हाय मामा.
मम्मी, किती बाटल्या?
दो सगळ्या बाटल्या भरून ठेव आपल्या. आज हाय आज मस्त असा तुम्हाला सांगती, सगळ्यांच्या आवडीचा, आपल्या घरातल्यांच्या आवडीचा, सगळ्यांच्या आवडीचा मस्तपैकी असा बेत बनवलाय भाऊ बहिणींनो. मसाली भात आणि बैंगन. अपूर्वाला कोथिंबीर टाकायला लावली धुवून.
आपला दर व्हिडिओ त्याचाच असतो.
मसाल्या भाताचा.
जेवणाचा दुसरा नसतोच.
हा, मग मग कशाच टाकायचा?
नाही ग, रोज.
नाचताना टाकायचा का असा
जिंगी जिंगी झिंग?
हा?
चल ना, टाक ना.
नको नाचायला, माझी तब्येत बरी नाही भावा बहिणीनं, म्हणून मी नाचत नाही. स्टॉप घेतलाय नाचायला, नाही तर मी लय डुलक्या मारू मारू नाचत असते, तुम्हाला माहित आहे हो का. वांग, वालाची शेंग, हिरवी मिरची, तिथं भाताला मसाल्या काढलं होतं सगळं. तर आता बऱ्याच बहिणींचं म्हणणं आहे की पूनमताई, मसाल्या भाताची रेसिपी दाखवा, मसाल्या भाताची रेसिपी दाखवा. पण पूनमताईने काय अजून रेसिपी नाही बाया दावली मसाल्या भाताची. मोटर का नाही बंद केली व? मोटर का नाही बंद केली? दाजी आल्या आहे, तुमचं वाडूळ झाला आल्या आहे, पण दाजींचं उरकता उरकता दाजींना जरा टाइम होतो. फ्रेश झालं जरा दाजी तुमचं.
आंघोळ केली.
हा, पुरी करते ते अभ्यास. नवरदेव हित बसल्यात आणि मी आली नवरदेवापाशी आता बसायला. भातन वांगण आज मस्तपैकी लग्नातला वांगण भात असतो ना, आणि तसला बेत बनवलाय मी. आवडतो ना तुम्हाला?
आवडतं ना.
लग्नातली भात भाजी.
थांब, ते मोटर बंद करून दे मला.
करा. ती लाईट का नाही लावली? झोपायच्या टायमाला बंद करायची. अपूर्वा अपूर्वा म्हणते की नाचून येडेव काढू आपण डान्स करून.
काढू ना.
काढू ना छान छान उद्याच्याला. ती माझी तब्येत नसती बराबर, त्याच्यामुळं मी नाचून येडेव कवा तरी मनाला आलं तर काढत असते. त्याच्यात नवरदेव पण नाही नाचू लागित मला.
आता काय टाइम दिवसभर
मला नवऱ्या बरोबरच नाचायला आवडतं भाऊ बहिणींना. कशी काय मग सुपर जोडी आमची डॅन्स करते का नाही? करते का नाही?
अरे, इथं दिवसभर कामाने दमून दमून माणूस जाम होतोय, ते काय पडलंय तुला डान्स? त्यातलं चव्हाण नावाचा दाजीचा डान्स पडला.
आणि मग मी काय हाय क्वालिटीला आली वय बाउंड्रीवर जाऊन शिकून डॅन्स? अहो, नाचायचं, नाचा येईना म्हणा अंगान वाकडं. होय भाऊ बहिणींनो, बराबर आहे का नाही?
अंगण वाकडं.
मग
उगे लोक हसायची.
अव, हसाय तर पाहिजे ना. माणूस आपल्यावर हसलं ना, त्याच वेळेस आपल्या जीवनातलं काहीतरी भलं वाकडं होतं, असं असतं, माहितीये का?
तर आज बेताचा तर इडीव येईलच तुम्हाला, चणचणीत झणझणीत टाकणार तुमची पूनमताई बेताचा इडीव मस्तपैकी. दाजीला खाऊ घालते बाय आज तुमच्या मसाले भात आणि वांग.
चांगला बेत.
हा.
शिवना ती ह्या ती लावायला.
आता
खोबऱ्याचं तेल.
हा, मग आता आंघोळ केली.
मग आता काय मग काय
डोकं धुतलंय काय?
हा, आंघोळ केली आणि डोकं धुतलं काय म्हणजे काय तू बोलते?
बिगर डोकं धुत आंघोळ. <laughs> तिला वाटतं ती डोकं धुत नाही मग तुम्ही धुतलं नाही का काय?
नाही, मला वाटलं कस काय रात गारठ्याच डोकं.
हे हवेला बसल्यानंतर डोकं वाळतं लगेच.
अहो मशीन आहे की घरात फिरवायची फरा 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 डोक्यावर.
जाऊ दे आता, बसलोय बाहेर मी.
तुम्हाला माहित आहे ना बायकोने सगळ्या मिशनी आणले ते. हा?
मशनीला काय गाव नाही.
हा? गॅस वाळवायची मशीन आणली, हे राहिली फक्त कापड धुवायची मशीन राहिली आणि भांडी घासायची मशीन राहिली. ती बी नवरा म्हणलाय घेऊन देतो, मग आता कवा देतोय कोणास ठाऊक.
मग ये येईन ना दाजीची ऐपत आल्यावर मध्ये घेऊन देऊ.
तवर बायकोच्या तोंडात दात राहत नाही, अशी अशी होती अशी. तवा चार भांडी घासाय पडायची लेकी जायच्या नांदायला.
पडू दे मग काय.
हा कसं भावा बहिणीनं सांगा जरा कुणीतरी तुमच्या दाजीला जरा समजून आहे का?
लय त्रास व्हायला लागला ना, डायरेक्ट आपला अनाथ आश्रमात जायचं दोघांनी. तिथं सगळे हा तिथं सगळी सोय आहे आणि तिथं काय दावा विषय.
मी म्हणलं तुम्ही निघाला का काय आणि मला ठेवले का ठेवता काय इथं? अहो काय नाही, सगळं नीट वाकडं झालं ना सरळ आपण मेळ्यात जा आपलं ते ह्याच्यात जाऊ तप घालायला.
का
आणि काय नाही, ह्यांनी नाही सांभाळलं मग काय करायचं आहे का नाही बाबा
काय
कोण आम्ही
पोरीने?
यांचं
होय?
हं.
यांचं काय खरं
मग आम्ही सांभाळणार आहे तर तुम्हाला, म्हणजे तुम्ही एवढं आम्हाला जीवाच्या पलीकडे सांभाळताय, मग काय आम्ही तुम्हाला टाकून देणार आहेत का?
बघा.
आता पुढचं काय सांगता येत नेमकं?
काय खरं हाय, उद्या परपंचाला लागल्या कोण बघत कोणाला.
मग आता आई बाबा कसं आहे, जीवाच्या पलीकडे सगळं रामकीला लावून देतात.
त्या एक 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 तिकडून बघते काय म्हणती त्या काय का म्हणते आपल्याला सांभाळल, म्हणजे ती नाही सांभाळणार, तिचं तर स्पष्ट झालं.
ती काय म्हणते माहितीये का, मी मोठी झाले ना, नोकरी लागले ना, ह्याच्यावर एक मजला बांधणार आहे.
होय.
हा.
ह्याच्यावर कशाला बांधते, सेपरेट बांधायची.
बघा.
होईन तवा होईन खरं होय.
हा.
म्हणले आता तर समाधान आहेत आणि बांधायचं बी सोपं नाही.
आम्हाला चढा यायचं नाही वर, लेकींची लेकर बाळ बघायला त्रास होईल आम्हाला वर यायला.
नाही नाही, कसली गोष्ट करायची एवढी सोपी नाही.
तसली लिफ्ट बनवू, लिफ्ट.
त्याला लय कष्ट घ्यावं लागतं, मेहनत करावं लागते, तवा कसल्या बी गोष्टी मिळतात, तसं काय नाही.
लिफ्ट.
जिद्द असल्या होत्या सगळ्या गोष्टी. एखादा माणूस बोलतो बिन करून बी दाखवतो, असं बी असतंय.
आता म्हणते ते लेकी भाऊ बहिणीनं सांभाळणार म्हणते ते, पण आता बघू आता पुढची पुढं. तुम्हाला तर व्हिडिओ मध्ये दिसलच आमच्या बोत्र्या म्हातारा म्हातारीचं हाल. जो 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 करून बोलूच आम्ही.
हा, पण ते नाही नाही. चांगलं शिक्षण पाणी घेऊन जर नोकरीला लागलं तरच होईन, नाही नाही तर काय.
आव पण मला काय म्हणायचं भावा बहिणीनो, पुढची जी गोष्ट जी होणारी आहे आता व्हिडिओच्या माध्यमातून तर तुमचा दाजीन पूनमताई तुम्हाला रोज दिसणार. मग उदू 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 करून सांगूच की कोणच्या लेकीनं हाकून दिलं, कोणच्या लेकीनं ठेवून घेतलं, कोणची लेक जीवाच्या पलीकडे सांभाळती होय का आम्ही म्हातारा म्हातारा रस्त्याने हिंडतोय सांगूच होय.
मग काय पुढचं कोणी सांगितले?
आता भविष्यातलं काय आपल्याला भविष्य जर माहिती असतं, पण चालू तर आहे. आता लेकी तर कधी म्हणतात बरं का, आता सध्याच ना जीवाच्या पलीकडे सांभाळते ते, त्यात काय वाद नाही होय. का टाकून दिले का तुम्हाला लेकीने?
नाही बाबा, कोण टाकून दिलं?
हा? अनाथ आश्रम मध्ये निघाला.
पुढचं सांगतोय रे, नाही सांभाळलं मग काय, नाही चालाय आल्यावर नीट मग काय पर्याय राहतो?
हा. मला घेऊन जायची तयारी आश्रमात, बघितलं का दाजीची?
आता आपलं स्वतःची आपल्याला जर नाही चालणं झालं काठीनी टेकत टेकत मग काय करायचं? नाही लेकीने बघितलं.
शेवट काही झालं ना भावा बहिणीनं, किती बी नवरा बायकोची भांडणं होऊ द्या, काय होऊ द्या, शेवट आहे ना नवरा बायकोची जर एकामेका काय म्हणतात, नवरा बायकोची सातच शेवटपर्यंत कडेला जाते बरं का. लेकरं बाळ ही फक्त आहे ना काय म्हणतात पारंपरिक प्रमाणे आहे ना, फक्त ही पिढी चालवायसाठी करायचंय. पण शेवट नवरा बायकोचं एकमेकाला सातच कडेला जाते. त्याच्यामुळं आहे ना नवऱ्याने आणि बायकोनी एकमेकाला समजून घेणं, किती भांडणं तणणं झाली तरी एकामेकाला जीवाच्या पलीकड बघणं सांभाळणं ही केलं पाहिजे. शेवट किती जरी म्हाताऱ्याने त्रास दिलेला असला ना म्हातारीला, तरी म्हातारी शेवट म्हाताऱ्याला घास भरावती. आणि म्हातारीने किती जरी त्रास दिलेला असला ना म्हाताऱ्याला, तरी म्हातारच म्हातारीला घास भरावत, असं असतं या. बरोबर ना?
मग काय, बरोबर आहे.
हा? हम्म. असं असतं भाऊ बहिणीनं. शेवट आता लेकरं बाळ त्यांचा परपंच त्यांना, त्यांच्यावर तरी काय आपण जोर जबरदस्ती करू शकतो का?
नाही नाही.
हा?
नाही ना.
नाही करू शकत आपण जोर जबरदस्ती. तुमचं सोडा ना आमच्या माग पळा असं नाही.
होय ग मम्मी, पुढच्या पिढीत ही सपर ही बघायलाच नाही भेटणार.
हा. हा ना.
आता कोण सपरा जात आहे, सगळी पत्र्याची घर.
दगड तर भेटणार नाही बघायला.
रीण काढत्यात पण सण करते ती माणसं आताची.
मग काय. हा.
हा, पण लेकरा बाळांना पहिल्यासारखं म्हणजे असं आताच्या लेकरा बाळांना म्हणजे कुठला त्रास पडू देत नाही ती. ऋण काढतात पण लेकरा बाळांसाठी सगळ्या सुखसुविधा करून ठेवते ती आताची आई बाप.
कारण की त्यांच्या पिढीत आहे ना, त्यांचं जीवन म्हणजे इतकं बेकार होतं, त्यांना खायला माग होती. होती का नव्हती?
मग काय.
खायला माग होती. त्यांच्या पिढीत त्यांना अन्न पाणी व्यवस्थित नीटनाटकं भेटलं नाही, त्रास काढावा लागला भरपूर. पण आताच्या लेकरांना आहे का माहिती त्रास काय असतो ते? काय बापा किती बी त्रास घेतात पण त्या लेकराला त्रास होऊ देईनात. आणि त्याची जाणीव ही लेकरांनी धरली पाहिजे.
पहिले लय अवघड होतं, कपडे मिळत नव्हते, फाटके कपडे घालावे लागायचे.
आणि मग?
पण आता ह्यांना तर काय बुवा थोडं.
हा, एवढे कपडे असून म्हणतात आम्हाला ड्रेसच नाही तर.
अजून कपडे घ्या मग.
आणि आम्हाला एकच ड्रेस आहे आणि आम्हाला दोनच ड्रेस आहेत. पार्टी ठेल लागली त्या ह्याला कपाटाला तरी आम्हाला एकच ड्रेस, आम्हाला दोनच ड्रेस.
नाही नाही, आमच्या आई बाबा आम्हाला तर एक रुपया नव्हती देत खायला. आता परिस्थिती अशी की शाळेत निघाले की 10 आणि 20 रुपये द्यायचं खायला त्यांना, दिवसभर मन लागावं शाळेत म्हणून तिथं.
शिवन्या, तिचं गेम खेळायचं चाललाय कार्यक्रम. टोम्या झोपलाय हो का इथं निवांत झोपलेला असतो.
काय ग?
आली वय?
अगं तिचं काय असतं माहितीये का मम्मी?
काय?
ते आहे ना, तुझा आवाज आला की लगेच बटन दाबलं की टीव्ही बंद, लगेच फटफट फट <laughs> तू खवळाव नाही म्हणून. आणि तुझ्या पायाचा आवाज आला की डबाक <laughs> बटन दाबलं की टीव्ही बंद, लगेच असं इकडं तिकडं बघायचं.
असं म्हणजे माझ्या कानुशावच असते वय?
<laughs> मग.
मग काय.
होय, कानुशावच असते. जा भाता कुंड त्या ह्याच्या कुंड एक चक्कर टाकून ये, कालवना कुंड.
हे तर रे छोप घरात तुझ्या.
बाहेर जेवाय बसावं काय ना आज निवांत मस्त पैकी.
कुठं हे माती न ती
हा, चटई फिटई हातरून हवेशीर हवेशीर मस्त असं हवेशीर.
बरं आहे तिकडं आपलं आपण.
आता इथून पुढं बाहेरच जेवण राहणार उन्हाळ्यात.
हा, आता उन्हाळा लागलाय.
हा, उन्हाळा म्हणजे आता ऊन वाढायला लागलंय, गरम व्हायला लागलंय आणि घरात फॅनची हवा म्हणजे कशी गरम असती या. ते हात खाजावतोय, खाजवा बरं, कुठून पैसे यायच्यात काय नाही. <laughs> खाजवा की नीट आता ग तो.
मग कसं खाजवायचं आता?
हा, हो का, हो की ही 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 खाजावतोय अंगठी.
शिव
हा,
त्या दिवशी माझा बी खाजवत होता, मग काय करायचं आता?
पैसे येते यात खाजवायला लागल्या हात.
हे काय काय असतं तेव्हा मसलं वेळा माझं खाजवलं तर काय नाही आलं.
जुन्या पुराण्या लोकांची म्हण हाया माहिती आहे मला येतात बाया, तुमचं नाही मला माहिती सांगू शकत मी, पण आपल्याला येतात चार पैसे येतात.
हम्म. आपल्याला नाही, उलट आपल्या जवळच तर जाते ना भाऊ पैसे माझं असं.
हा, देवाने आपल्याला भरपूर दिलंय भाऊ बहिणीनो, कशाला देऊन नाही का म्हणायचं आपण. नाही एक रुपया जरी असला ना तरी हाय म्हणायचं. ती तुमच्या दाजींना कळत नाही, किती सांगितलं तरी. अहो एक रुपया जरी तुम्हाला भेटला ना तरी त्यात समाधान मानून घ्यायचं असतं. समाधान मानण्यावर सुख आहे,
बरं बरं.
कळलं का?
हम्म.
मग समाधान मानायला शिका.
हम्म.
हा,
बरं आहे ना.
मग मी किती वेळा सांगितलंय तुम्हाला, लय आल्यावच लय आल्यावच म्हणायचं नाही आलं.
जवळ नसलं पैसे तरी समाधान मानलं पाहिजे. हम्म.
एवढं जरी भेटलं ना तरी म्हणायचं भेटलं.
हम्म.
जीवाला त्यातून समाधान मिळवून घ्यायचं. चला, आज जुन्या लग्नातली भात भाजी खायची. पहिल्या पंत्रवळ्या गळून जायच्या. आम्ही लग्नात जेवाय गेलो ना की वरण <laughs> भाजी वाढली की खालनं त्या वडाच्या पंत्रवळ्या होत्या, बुळकीने धार लागायची, खाली गळून जायच्या पंत्रवळ्या.
हम्म. आता ते नाही राहिलं पहिलं.
आम्ही आहे ना हाकून दिलं ना त्या लग्नात, हाकून जरी दिलं तरी आम्ही लग्नाला जेवाय जायचो.
आता बदललं सारं.
लय येड होतो बाय आम्ही साळत होतो तेव्हा.
पहिलं नाही राहिलं, आता सगळं बदल झाला का नाही पण
लग्न हाय म्हणून कुठं कळलं की ग बाया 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 घोळकाचा आमचा निघालाच लग्नाला. जागरण हाय म्हणून कुठं कळलं की बाया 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 बाया. पराती देत नसं आम्हाला कुणी खायला. आम्ही घरनं पराती वाजवत डेंडळंग डेंडळंग ह्या टायमाला साऱ्या रस्त्यानी संध्याकाळच्या पराती वाजवत ढडळंग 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 झिंजी. आमचा आजोबा पुढं आणि आम्ही सगळी माग, लेकरं बाळ त्यांच्या.
नाही पण आता आमंत्रण देऊन कोणी जाईना.
हा, आता आमंत्रण देऊन कुणी जात नाही.
पहिली बिगर आवाज माझीच जायची, किती बी लांब असू द्या मग जेवायसाठी.
हा, मग काय तर.
हा.
लय भाऊ बहिणीनं लय वेळ काढला आम्ही हाल, लय हाल काढलं. पण हा माणूस काय म्हणता, म्हणजे देवाचं असं आहे की ठोक्याचं घाव सोसल्याशिवाय दगडाला देव पण येत नाही. ही गोष्ट एक खरी आहे.
हम्म.
जेवढं हाल काढल ना माणूस तेवढं त्याचं चांगलं झाल्याशिवाय राहत नाही. कष्टाचं फळ मिळाल्याशिवाय एक राहत नाही. कष्ट एक इमानदारीनं जर माणूस करत राहिला ना तर त्याचं कष्टाचं फळ त्याला ही भेटणार म्हणजे भेटणार, ही 100% खरं आहे. आणि जर बैमानगिरी जर करत असेल ना माणूस तर तो कधी जीवनात यशस्वी होत नाही.
ए भात बघाय.
ही गोष्ट बी तेवढीच खरी आहे. खरं आहे का नाही?
मग काय.
हम्म.
आपे भात बघ ना.
लांड्या लबाड्या करणारा माणूस जीवनात कधीच सक्सेस होत नाही. तर असू द्या भाऊ बहिणीनो, चला आता मसाल्या भाताच्या या बेताची तयारी झालेली आहे. केलंय नियोजन, वाटतंय असं बाहेरच जेवणाची आज बेत मस्तपैकी बाहेरच झणझणीत असा खायचा. चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. बाय बाय सगळ्यांना.